माननीय Chandrakant Patil आपल्याला मार्गदर्शन करतील. या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेचे नूतन नगरसेवक माननीय विजयसिंह खाडे पाटील खाडे पाटील यांचंही सर स्वागत झालं.
पाच तारखेला महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुका आहेत. त्या बारा जिल्ह्यांमध्ये आपला कोल्हापूर जिल्हा आहे आणि त्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचे एकवीस तारखेला उमेदवारी अर्ज भरून झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर गावोगाव जाऊन मतं मागण्यासाठी प्रचार सभा सुरू आहे. राधानगरी तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषद मतदारसंघ, दहा पंचायत समिती मतदारसंघ, एक झेडपी वरती, दोन पंचायत समिती खाली, प्रत्येकाला तीनचा मताचा अधिकार. तर ह्या पाच अधिक दहा, हो मी तेच म्हटलं, एका झेडपीत एक अधिक दोन, हा म्हणजे एक पंचायत समिती आणि एक झेडपी, दोन तीनचा गट, मत दोन. हा. तर ही जी निवडणूक व्हायची आहे त्याच्या प्रचारासाठी राधानगरी तालुक्याच्या प्रचाराचा प्रारंभ करण्यासाठी आज आपण सगळे एकत्र आलो आहोत. व्यासपीठावर आपल्या सर्वांचे नेते, राज्यसभेचे सदस्य धनंजय महाडिकजी उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सचिव, महाराष्ट्राचे सेक्रेटरी महेश जाधव उपस्थित आहेत. या जिल्ह्याचे अध्यक्ष अकोल्यात राहणारे नाथा पाटील उपस्थित आहेत. सर्व उमेदवार, सर्व नेते आणि वेगवेगळ्या गावातून या प्रचार सभेला आलेल्या बंधू भगिनींनो, मला याची जाणीव आहे की अडीचची सभा होती. साधारणतः अडीचची सभा आपण म्हटल्यानंतर ती तीन साडेतीनला सुरू होते, तशी ती सुरू झाली. आता मात्र चुळबुळ सुरू झाली की धारांची वेळ व्हायला लागली, घरातल्या स्वयंपाकाची वेळ व्हायला लागली आणि त्यामुळे सगळ्यांची नावं न घेता व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि सभेला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी धनंजय महाडिकांनी केंद्रामध्ये मोदीजी असल्यामुळे, राज्यामध्ये देवेंद्रजी असल्यामुळे किती प्रकारच्या योजना ह्या सर्वसामान्य माणसासाठी गेल्या अकरा वर्षात आल्या त्याची यादी आपल्या सगळ्यांसमोर मांडली आणि आपण सगळेजण रोज त्याचा अनुभव घेतो.
मी आपल्या जिल्ह्यापुरती काही आकडेवारी सांगून माझं बोलणं संपवणार, कारण बऱ्याच वेळा काय वाटतं ते कळलं हो, पण आपल्या जिल्ह्याचं काय ते बोला. आता आपल्या जिल्ह्यामध्ये एक साधी आपण जी खूपच लोकप्रिय झाली अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घेतली तर आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण दहा लाख तेरा हजार सहाशे तीस, थोडं लिहितानाही जरा वेळ लागेल, दहा लाख तेरा हजार सहाशे तीस इतक्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला दरमहा दीड हजार रुपये मिळतात. आपला राधानगरी तालुका म्हटला तर राधानगरी तालुक्यामध्ये चोपन्न हजार तीनशे तेवीस चोपन्न हजार तीनशे तेवीस जणींच्या अकाउंटला दरमहा हे पंधराशे रुपये येतात. आता हे तर नियमित येतात. विधानसभेच्या आधी ही योजना सुरू झाली त्यावेळेला अनेक विरोधकांनी असं म्हटलं की निवडणुका झाल्या की ही योजना बंद होईल. चौदा महिने झाले विधानसभेची निवडणूक बंद झाली नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनेक वेळा म्हटलं की बंद होणार नाही. उलट एक नवीन योजना आता माननीय मुख्यमंत्री महोदय समोर आणतायत. पाच तारखेला निवडणुका झाल्या, सातला निकाल लागले, आचारसंहिता संपली की मुख्यमंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीत योजना आणतील की आपल्याला एक लाखाचं कर्ज हे विना तारण मिळणार. कारण बँकेला तुमच्या अकाउंटला दरमहा पंधराशे येतात, हेच पक्क तारण झालं, तुमचा हप्ता नक्की जाणार. आणि त्यामुळे त्याला ट्राय पार्टी अग्रीमेंट म्हणतो, म्हणजे तिघांचं अग्रीमेंट होणार, शासन, बँक आणि तुम्ही. तुमच्या अकाउंटला दीड हजार आले आणि एक लाखाचा हप्ता समजा ठरला सहाशे पन्नास रुपये, तर तेवढे परस्पर वजा होणार असल्यामुळे बँक तुमच्याकडे तारण मागणार नाही, बँक तुमच्याकडे साक्षीदार मागणार नाही आणि एक लाखाचं कर्ज हे तुम्हाला वेगवेगळा व्यवसाय करण्यासाठी येईल. म्हणजे पंतप्रधान महोदयांनी संकल्प केलाय की देशामध्ये तीन कोटी आमच्या बहिणींना लखपती दिदी करायचं असं त्यांनी घोषित केलंय. त्यातल्या जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त बहिणी ह्या लखपती झाल्या. लखपतीचा अर्थ काय की जिला दरमहा किमान आठ दहा हजार रुपये उत्पन्न आहे, वर्षाला बारी आठी शहाण्णव म्हणजे शहाण्णव हजार एक लाख उत्पन्न आहे, असं लाखाचं उत्पन्न वर्षाला आहे. अशा तीन कोटी महिला ह्या देशामध्ये झाल्या पाहिजेत. त्यामुळे सगळ्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी असं म्हटलं की पंधराशे देतात खरं आहे, घरी जाईपर्यंत खर्च होतात, ती बिचारी स्वतःसाठी खर्च करत नाही, मुलीचं पुस्तक घ्यायचं असतं, नवऱ्याचा मफलर घ्यायचा असतो, थोडे उरले पैसे तर ती घरी घेऊन जाते. हेच पैसे जर तिला एक लाख रुपये एक रकमी मिळाले तर ती काही ती व्यवसाय करू शकेल. प्रत्येक जिल्ह्याला आता नजीकच्या काळामध्ये दहा कोटी रुपये मोठे मॉल असतात ना, ज्याला आपण शेतकरी बाजार म्हणतो, केवळ महिला बचत गटाच्या वस्तू विकण्यासाठी.
त्यात महिला बचत गटाच्या वस्तू विकण्याव्यतिरिक्त बाकी कोणाला काही विकायला मिळणार नाही, डिपॉझिट नाही आणि भाडं नाही. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक बिग बाजार तयार होईल आणि त्यामुळे महिलांनी केलेल्या वस्तू विक्रीसाठी आपल्याला एक हक्काचं ठिकाण मिळेल, अशी एक आकडेवारी मी आपल्याला सांगितली. महिलांसाठी जे जे काही मोदीजींनी आणि भाडं आहे, आमचे सगळे दादा कंप्लेंट करतात की तुम्ही एस टी मध्ये निम्म भाडं केल्यामुळे सारखी माहेरी जाते. मग ज्येष्ठ नागरिकांना पासष्टच्या वर ज्यांचं वय, पंच्याहत्तरच्या वर ज्यांचं वय आहे त्यांना पूर्ण तिकीट माफ आहे. त्यामुळे सारखी सुनबाई तक्रार करते, हे उठले की पोरीकडे जातात, उठले की पोरीकडे जातात. सगळ्यात महत्त्वाचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी केला की यापुढे पुरुषाच्या नावामध्ये त्याच्या आईचं नाव येईल. माझं नाव पूर्वी मी काय लिहायचो, चंद्रकांत बच्चू पाटील. आता मी लिहितो चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. हा केवढा बहुमान महिलांना मिळाला. आजपर्यंत जे जन्माला आले पुरुष त्यांना सक्ती नाही, परंतु मोठ्या प्रमाणात लिहायला सुरुवात झाली. ह्यापुढे जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलाला बर्थ सर्टिफिकेटमध्ये पूर्वी चंद्रकांत बच्चू पाटील लिहिलं जायचं, नावही ठेवलं जात नव्हतं, पण त्याला बर्थ सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मिळण्यापूर्वी नाव सांगायला लागतं. तर यापुढे लिहूनच प्रिंट करून मिळणार चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. माननीय मोदीजींनी जी योजना आणली की ज्याच्यामध्ये पोस्टाचा व्याजदर महिलांना जास्त दिला, त्या योजनेचं नाव आहे सुकन्या समृद्धी योजना. टाकाल की नाही माहित नाही, पण नवऱ्याच्या मागे लागून टाका. जन्मताच सहा हजार दोनशे पन्नास रुपये दरमहा तिच्या अकाउंटला पडले. दरमहा आकडे ऐका, घरी जाऊन अंमलबजावणी करा, पोरीबाळींचं खूप कल्याण होईल. दरमहा सहा हजार दोनशे पन्नास रुपये टाकले, पंधराव्या वर्षापर्यंत टाकायचे, पंधरा ते एकवीस भरायचे पण नाही आणि काढायचे पण नाही. एकविसाव्या वर्षी त्रेपन्न लाख रुपये मिळणार. चला एवढे भरता येणार नाही, पाचशे भरू, तर पाचशे रुपये दरमहा शून्य वय ते पंधरा भरायचे, पंधरा ते एकवीस भरायचे पण नाही काढायचे पण नाही, तीन लाख मिळणार. पाचशे तर भरता येतील ना, हजार रुपये भरायचे सहा लाख मिळणार. सहा हजार दोनशे पन्नास नवऱ्याच्या मागे लागून भरायचे तर त्रेपन्न लाख रुपये मिळणार. एवढा व्याजाचा दर दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी योजना आणली की जन्मल्यापासून अठराव्या वर्षापर्यंत टप्प्याटप्प्यावर तिच्या अकाउंटला एक लाख दोन हजार रुपये आणणार. ती जन्माला आली चार हजार रुपये, ती चौथीला गेली की सहा हजार रुपये, ती आठवीला गेली की आठ हजार रुपये, करत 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 ती ज्यावेळेला अठरा वर्षाची होईल त्यावेळेला तिच्या अकाउंटला, तर तुम्ही काहीच टाकायचं नाही, अठराव्या वर्षी ती ज्यावेळेला येईल त्यावेळेला तिच्या अकाउंटला एक लाख दोन हजार, अठरा ते एकवीस काढायचे नाही, एकविसाव्या वर्षी त्याचे आपल्याला अडीच लाख रुपये मिळणार.
या सगळ्या योजना ज्या आणल्या आहेत, मग पुरुष म्हणतात की आमच्यासाठी काहीच नाही का? शेतकरी सन्मान योजना आणली. मी या जवळच्या खानापूरचा राहणार, रांगेने तीन घरं आमची आहेत. प्रवीण सावंतांच्या घराला लागून माझा भाऊ बाजीराव पाटील, पलीकडे माझा भाचा दत्ता खंडेराव पाटील. पण कधीही माझे आबा, माझे चुलते कोणाकडे तरी बियाणाला पैसे मागतानाच मी बघायचो, ते पाचशे रुपये दे की रे, खताचं पोतं आणायचं. इथे दर तीन महिन्यांनी दोन हजार आणि आता दर तीन महिन्यांनी मुख्यमंत्र्यांचे दोन हजार, म्हणजे महिन्याला हजार रुपये मिळाले. बियाणाला पैसे मागायला लागून, खताला पैसे मागायला लागून. तर त्याची आकडेवारी सुद्धा आपल्या जिल्ह्याची सांगतो. तुम्ही मला सांगताय आमच्या जिल्ह्याचं सांगा की, त्यामुळे पुरुषांनाही नाही असं नाही, पुरुषांना दहा लाख तरुणांना दरमहा दहा हजार रुपये पगार अशी अकरा महिन्याची योजना आणली, ती पुन्हा कंटिन्यू केली, त्याला आपण स्टायपंड देणं असं म्हणतो. आता मी जे म्हटलं की आम्हाला वर्षाला बारा हजार मिळतात, तुम्ही म्हणा आपल्या जिल्ह्याची सांगा, काहीतरी थापा मारू नका. ती संख्याही आपल्या जिल्ह्याची तुम्हाला सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी हे एकूण जे मिळतात ते चार लाख पासष्ट हजार पाचशे चाळीस लोकांना मिळतात आणि आतापर्यंत एकवीस हप्ते मिळाले. त्या एकवीस हप्त्यातून एकोणीसशे सत्याहत्तर पॉईंट नव्याण्णव म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी, जवळजवळ दोन हजार कोटी रुपये गेल्या एकवीस हप्त्यामध्ये ह्या जिल्ह्यातल्या लोकांना मिळाले. घरांच्या बाबतीमध्ये मुन्ना साहेबांनी मांडलं, म्हणजे कळलं हो आमचं सांगा की काहीतरी. तर त्या घराच्या विषयामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत बावीस हजार घरं पूर्ण झाली आणि जवळजवळ बत्तीस हजार लोकांना घरं सँक्शन झाली. खूप गोष्टी सांगता येतील. पुन्हा एकदा धारेची वेळ झाली आहे, मला शिव्या घालाल, सासूबाई वाट बघत बसली आहे कधी येते सुनबाई. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, जिल्ह्यातले रस्ते असतील, म्हणजे आपण सगळे ऊस पट्ट्यातले आहोत, राधानगरी गारगोटीवाल्यावर ऊसाला दर काय मिळायचा, तो दर सुद्धा वर्षातून मिळायचा का एफ आर पी? आता मात्र एफ आर पी थांबवतच नाही, कारण इतिहासात पहिल्यांदा केंद्र सरकारने <coughs> माननीय मोदीजींनी साखरेचा भाव बांधून दिला, एकतीसशे रुपयाच्या खाली विकायची नाही. मग एकतीसशे रुपये पक्की मिळाल्यामुळे एफ आर पी द्यायला लागले. याच्यापूर्वी एफ आर पी नाही दिली तर गुन्हा, आणि साखरेचा दर एकोणीसशे. मी सहकार मंत्री होतो, चौदा ते सोळा मी सहकार मंत्री होतो, साखरेचा दर एकोणीसशे आणि एफ आर पी द्यायला लागायची अठ्ठावीसशे. आता साखरेचा दर एकतीसशे. कोणाचं साखरेचं बिल राहत नाही, ऊसाचं बिल राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी दरमहा हजार रुपये म्हणजे दर तीन महिन्याने दोन हजार रुपये केंद्र आणि राज्याचे म्हणून बारा हजार रुपयापासून पाण्याच्या सगळ्या योजना पूर्ण झाल्या, शेतीला पाणी मिळायला लागलं पासून अकरा वर्षामध्ये तीन वेळेला आपल्या मालाचा जो भाव असतो तो केंद्र सरकारने वाढवून देण्यापासून कितीतरी गोष्टी अशा आहेत की ज्या केंद्राच्या आहेत, राज्याच्या पण आपल्या जिल्ह्याच्या पण आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय की राधानगरीमध्ये एक सोपा आहे, युती नसल्यामुळे तीन तीन चिन्ह शोधावीच लागणार नाही. कमळ चिन्ह दिसलं की बटन दाबायचं. मुन्ना साहेबांनी म्हटल्याप्रमाणे ते बटन दाबतानाची जी प्रक्रिया आहे की ते बटन दाबल्यानंतर त्याचा पीक आवाज आला की आपलं मतदान झालं असं समजायचं. तर हे कमळ चिन्हावरचं बटन दाबून मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी करा असं आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो.